नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे जानकी आणि घरातील सर्वजण ऋषिकेशची वाट बघत असतात. तेवढ्यामध्ये आजी लगेच बोलतात की अगं रक्षाबंधन त्याला महत्त्वाचं नाही आहे, त्याला त्याचं काम महत्त्वाचं आहे. शर्वरी त्याला तुझ्या हातून राखी बांधून घ्यायची नाहीच आहे, असे पण आता आजी या सर्वांसमोर शर्वरीला बोलतात. त्याचवेळेस आता जानकी सर्वांसमोर बोलते की नाही, यांच्या मनामध्ये असा कसलाच दृष्टिकोन नाही आहे, आपल्या घरामध्ये सक्क आणि सावत्र हा विषय नाहीच आहे, त्यामुळे आजी तुम्ही असं का बोलताय, असे पण आता सर्वांसमोर ही जानकी बोलते. त्यानंतर इकडे आजी बोलतात की मग त्याला काय झालं होतं वेळेवर यायला, तुला कळत नाही का त्याला सांगायला? त्यावर जानकी बोलते की नाही आजी तसं नाही हो, कारण ते असं कधीच होत नाही की कॉल उचलत नाही, त्यांना शर्वरीताईच्या हातून राखी बांधून घ्यायची आहे, परंतु मलाच समजेना की ते कॉल का उचलत नाहीये. इकडे तर मित्रांनो ऋषिकेशच्या डोक्यामध्ये काही गुंडांनी वार केलेले असतात, मारलेले असतं. तेवढ्यामध्ये जानकीला आता या ऋषिकेशची काळजी वाटू लागते. जानकी लगेच बोलते की त्यांच्यावर तर काही अडचण आली नसेल ना, ते कुठल्या प्रॉब्लेममध्ये अडकले नसतील ना, असे पण आता ही जानकी सर्वांसमोर बोलते. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या लगेच बोलते की मला तर असं वाटतं की दहा मिनिटाचाच रोड आहे, मग त्यांना इतका वेळ कसा लागला घरी यायला, असे पण ऐश्वर्या ही जानकीला आणखीन टेन्शनमध्ये आणते. त्याचवेळेस आता ही जानकी या शर्वरीला बोलते की शर्वरी ताई, तुमच्या दादांचा तुमच्यावर किती जीव आहे, किती प्रेम आहे हे तर तुम्हाला ऑलरेडी माहीतच आहे, ते सांगायची काही गरज नाहीच आहे, परंतु ते चुकूनही असं काही करणार नाहीये, असे पण आता ही जानकी सर्वांसमोर शर्वरीला बोलते. तेवढ्यामध्ये शर्वरी आता ह्या जानकीवर भडकते आणि बोलते की वहिनी, त्याचं जर माझ्यावर प्रेम असतं ना तर तो ह्याच क्षणी माझ्याकडून राखी बांधायला इथे आला असता, त्याला मीटिंग एवढी महत्त्वाची नसती माझ्यासमोर, असे पण आता शर्वरी या जानकीला बोलते. म्हणजे आता इकडे सुमित्राच्या मनामध्ये सुद्धा या ऋषिकेशविषयी वेगळं येऊ लागते. तेव्हा आता ही सुमित्रा बोलते की खूप काही अंतर नाही ऑफिस आणि घरचं, तरी पण त्याला काळजी नाही का घरी यायची, त्यांनी यायलाच हवं होतं, असे पण आता ही जेव्हा सुमित्रा बोलते तेव्हा जानकीसुद्धा लगेच या आपल्या मनात बोलते की आता तर आईंच्या मनामध्ये सुद्धा गैरसमज निर्माण व्हायला लागलेत. त्यावेळेस आता शर्वरी बोलते की आता मला निघावं लागेल, कारण माझी फ्लाईट्स निघून जाईल, त्याला माझ्यापेक्षा त्याचं काम महत्त्वाचं आहे ना, मी त्याची राखी ठेवते, ओवी त्याची राखी बांधेल, असे पण शर्वरी आता या जानकीला बोलते. तर नाना बोलतात की अगं शर्वरी थांब ना थोडा वेळ, परंतु शर्वरी काही ऐकायला तयार नसते. दुसरीकडे आता जानकीला सुद्धा ऋषिकेशची काळजी वाटू लागते. इकडे असं बघायला मिळतं की आता ऋषिकेश जिथे पडलेला असतो तेथून दोन व्यक्ती चाललेले असतात. तेवढ्यामध्ये त्या व्यक्तींचं आता ऋषिकेशकडे लक्ष जातं. तर दोघे बोलतात की कोण पडले कुणास ठाऊक. आता ऋषिकेशच्या जवळ येतात आणि ऋषिकेशला सरळ करतात. तेव्हा मात्र हे दोघे बोलतात की हे तर आपले ऋषिकेश दादा. त्यानंतर आता आपल्याजवळ असणारं पाणी या ऋषिकेशच्या तोंडावर थोडं थोडंसं पाणी ही माणसे शिंपडतात. तर आता ऋषिकेश शुद्धीवर येतो. तर आता हे व्यक्ती बोलतात की अहो तुम्ही इथे कसे आहेत ऋषिकेश? तर ऋषिकेश बोलतो की अहो मी चोरांचा पाठलाग करत होतो, तेवढ्यामध्ये पाठीमागून माझ्या डोक्यामध्ये कुणीतरी काठीने वार केले असे पण ऋषिकेश ह्या माणसांना सांगतो. त्यावर ही माणसे बोलतात की खरोखर ही चोरांची खूप मोठी टोळीच आहे वाटतं. इकडे असं बघायला मिळतं की आता ही दोन माणसे या ऋषिकेशला बोलतात की चला आम्ही तुम्हाला घरी पोहोच करतो. तर ऋषिकेश बोलतो की नाही, मी माझं जाईल, परंतु तुम्ही माझ्यासमोर अगदी देवासारखेच धावून आलात असे पण हात जोडून ऋषिकेश यांच्यासमोर प्रार्थना करतो. तर ही व्यक्ती बोलते की नाही हो, तसं काही नाही. सौमित्र उठतो आणि बोलतो की मी दादाला बघून येतो. तर इकडे ऐश्वर्या बोलते की आता काय उपयोग जाऊन, आता तर शर्वरीताई गेल्या आहेत आणि ते पण येतील आता घरी. तेवढ्यामध्ये आता हा ऋषिकेश धावत पळत घरात येतो आणि बोलतो की कुठे आई माझी शर्वरीताई? तर आता इकडे आजी बोलतात की अरे काय उपयोग आता, ती तर निघून गेली आहे. त्यावर इकडे ऋषिकेश लगेच बोलतो की गेली म्हणजे असं काय बोलताय तुम्ही? तर लगेच सुमित्रा बोलते की अरे तिची फ्लाईट होती, तिला आज जायचं होतं, त्यामुळे ती कशाला थांबेल. त्यानंतर ऋषिकेश आपल्या खिशातून मोबाईल काढतो आणि बोलतो की मी शरूला कॉल करतो. आता इकडे शर्वरीला ऋषिकेश कॉल करतो. इकडे शर्वरी बोलते की नाही दादा, आता मी नाही रिटर्न येऊ शकत, माझी राखी तुझ्या तिथे वहिनीजवळ ठेवलेली आहे, तुला वेळ असेल तर बांधून घे असे पण शर्वरी या ऋषिकेशला बोलते. त्यावर आता ऋषिकेशला वाईट वाटतं. तेवढ्यामध्ये इकडे आता सौमित्र या ऋषिकेशच्या जवळ येतो आणि बोलतो की दादा तुला एवढा उशीर का झाला? तर आता इकडे जानकीसुद्धा या ऋषिकेशला तेच विचारत असते. तेवढ्यामध्ये आता ऋषिकेश आपल्या मनाशी बोलतो की आता जर नानांना आणि आईंना मी घडलेला प्रकार सांगितला तर ते टेन्शन घेतील, त्यामुळे आता काही सांगायलाच नको. तर सर्वजण या ऋषिकेशला विचारतात की अरे एवढं काय अर्जंटली काम होतं, तू कुठे गेला होतास? आता ऋषिकेश काहीच सांगायला तयार नसतो. ऋषिकेश लगेच धावत पळत इकडे रूममध्ये येतो. तेवढ्यामध्ये आता इकडे आई बोलतात की बघा कसा वागतोय तो, एवढं माणूस विचारतोय काय झालं तर त्याचं उत्तर पण साधं देत नाहीये. आज पहिल्यांदा त्याने शर्वरीचं मन दुखावलंय, त्यामुळे आज ऋषिकेश चुकलाय असे पण आजी ह्या सर्वांसमोर बोलतात. तेवढ्यामध्ये सारंग आपल्या आईला बोलतो की आई तू असं काय बोलतेस? इकडे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या जी असते ना, ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की बरं झालं आता माझा प्लॅन तर सक्सेस झाला. शर्वरी ताईंच्या मनामध्ये जो काही ऋषिकेश विषयी राग आहे ना तो आता कधीच बाहेर येणार नाही असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. आता ऋषिकेश इकडे रूममध्ये येऊन बसतो. ऋषिकेशला आपण घरामध्ये आल्यानंतर शर्वरीताई कुठे आहे असे विचारल्यानंतर आपल्याला आजी आणि आई काय बोलल्या हे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. त्यानंतर आता इकडे जानकी ऋषिकेशच्या जवळ येऊन बसते आणि विचारते की अहो तुम्ही असं का इकडे निघून आलेत आणि तुम्हाला यायला वेळ पण का लागला एवढा, असे पण आता ही जानकी या ऋषिकेशला विचारते. नंतर आता इकडे ऋषिकेश जानकीला सर्व घडलेला प्रकार सांगू लागतो. त्याचवेळेस आता आपण गुंडाच्या पाठीमागे धावपळ करत गेलो आणि त्या गुंडांनी आपल्यावर कसा प्रकारे हल्ला केला हे सर्व सुद्धा ऋषिकेश ह्या जानकीला बोलतो. त्यानंतर ऋषिकेश ह्या जानकीला बोलतो की अगं मी तिथे किती वेळ पडून होतो हे मला काही आठवत नाहीच आहे, परंतु तिथे जेव्हा पाटील काका आले त्यांनी मला उठून बसवलं आणि मग शुद्धीवर आलो मी, असे पण सर्व काही आता हा ऋषिकेश या जानकीला सांगतो. त्यानंतर इकडे जानकी विचारते की मला सांगा तुमच्या डोक्यामध्ये कुठे मारलं नेमकं ते दाखवा मला. आता ऋषिकेश आपल्या डोक्यामध्ये कुठे काठीने वार केले होते हे सर्व सुद्धा दाखवू लागतो. तेव्हा आता जानकी हे सर्व काही बघत असते.
इकडे जानकी बोलते की अहो चांगलंच लागलं आहे, त्यावर सूज आलेली आहे, मी डॉक्टरांना कॉल करते. त्यावर ऋषिकेश बोलतो की नाही, नको करू डॉक्टरांना कॉल, आज शर्वरीताई घरातून निघून गेली, त्यामध्ये मला न राखी बांधता निघून गेली, त्याचं मला खूप वाईट वाटतं, असे पण आता ऋषी या जानकीला सांगतो. ऋषिकेश जानकीला बोलतो की खरोखर आज शर्वरीताई मला राखी न बांधता निघून गेल्यामुळे माझ्या मनाला हे वेगळंच वाटतंय ग, असे पण आता हा ऋषिकेश जानकीला सांगतो. बघ ना जानकी, आज ह्या ऋषिकेशच्या हातामध्ये राखी नाहीये, बहीण असताना सुद्धा ह्या ऋषिकेशच्या हातात जर राखी नाहीये तर माझ्या मनाला किती वाईट वाटत असेल ग, असे पण ऋषिकेश आपला हात या जानकीला दाखवत बोलतो. तेवढ्यामध्ये ओवी ही बाबांना बाबा बाबा असा आवाज देत येते आणि बोलते की बाबा तुम्ही राखी बांधली का हो? तेवढ्यामध्ये ऋषिकेशच्या हातात राखी नसते. तर ओवी लगेच बोलते की आई, बाबांच्या हातामध्ये राखी का नाही ग? त्यानंतर आता ही जानकी या ओवीला घेऊन बाहेर येते. तर ओवी लगेच बोलते की आई, बाबांच्या हातात राखी कोण बांधणार ग आता, शर्वरीताई तर गेल्या आहेत. त्यावेळेस आता ही जानकी बोलते की हे बघ ओवी, जरी पण बहिणीने राखी भावाला नाही बांधली तरी पण भावा बहिणीचं नातं हे रक्ताचं असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता आजी आणि ह्या ऐश्वर्या दोघीजणी रूममध्ये असतात. तर आजी ह्या ऐश्वर्याला बोलतात की खूप पुढची निघलीस ग तू, कारण तूच ऋषिकेशला खूप मोठ्या संकटात अडकवलंस ना, असे पण आजी या ऐश्वर्याला विचारतात. त्यावर आजी बोलतात की मला माहीत आहे, तूच त्याला इकडे राखी बांधायला येऊन दिलं नाहीस, तूच त्याला तिकडे अडवलंस, मी काही एवढी मूर्ख पण नाहीये, असे पण आजी ह्या ऐश्वर्याला बोलतात. त्यावर ही ऐश्वर्या आजीला सांगते की मला एकदम परफेक्ट जशी ठिणगी हवी होती ना तशीच ठिणगी पडली, त्यामुळे मी खूप खुश आहे, असे पण ही ऐश्वर्या आता ह्या आजीला सांगते. इथून पुढे बघाच आई तुम्ही काय काय घडतं ते, असे पण आता ही आजीला ऐश्वर्या बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या ऋषिकेशला गावातल्या खूप काही बायका राख्या बांधायला आलेल्या असतात. ऋषिकेश सर्वांसमोर उभा असतो. सर्वजणी आता एक एक करून ऋषिकेशला सर्वांसमोर राख्या बांधू लागतात, तेव्हा सर्वजण घरातले खुश असतात. ह्या ऋषिकेशच्या हातामध्ये खूप काही बायकांनी राख्या बांधलेल्या असतात. गावातल्या खूप काही बायका ह्या ऋषिकेशच्या घराच्या बाहेर उभ्या असतात, तेव्हा सर्वजण आता बघत असतात. तर आता सर्वांना राख्या बांधून झाल्यानंतर ऋषिकेश सर्वांना हात जोडतो. आता ऋषिकेशच्या हातात एवढ्या खूप काही राख्या बघितल्यानंतर ओवीला खूप आनंद होतो. ओवी लगेच आपल्या बाबांजवळ येते आणि बोलते की बाबा एवढ्या राख्या का हो? त्यावर आता इकडे नाना बोलतात की बघा किती राख्या बांधल्यात ऋषिकेशला. त्यामध्ये आता इकडे ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलते की आजी जाऊ दे, झालं ते झालं, ह्या बायकांनी राख्या बांधून काय उपयोग, आपल्या शर्वरीताई तर घरामधून तशाच गेल्या आहेत ना, असे पण ही ऐश्वर्या लगेच आजींना बोलते.
पुढे असं बघायला मिळतं की मित्रांनो, आता इकडे ही आजी लगेच आपल्या मनात बोलते की खरोखर शर्वरीला ओवाळून दिलं नाही वेळेवर, याचं माझ्या मनामध्ये सुद्धा दुःख आहे. इकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये ही ऐश्वर्याची जी आई असते ना ती इकडे या ऐश्वर्याच्या घरी येते आणि बोलते की आता माझ्या ऐश्वर्याची ही पहिलीच मंगळागौर आहे, त्यामुळे ती घरी साजरी करायची अशी माझी अगदी मनापासून इच्छा आहे, असे पण आता या ऐश्वर्याची आई ह्या सुमित्राला बोलते. त्यावर इकडे जानकी लगेच बोलते की नाही अहो, असं काय करताय तुम्ही? तर आता इकडे आईसुद्धा लगेच बोलतात की ही ऐश्वर्याची पहिलीच मंगळागौर आहे, त्यामुळे इकडे घरामध्ये साजरी करूयात. तर आता इकडे जानकी बोलते की या ऐश्वर्याच्या मंगळागौर बरोबर आपण आपल्या रणदिवेंच्या तिसऱ्या सुनेची सुद्धा मंगळागौर ह्याच घरात साजरी करणार आहोत. तेवढ्यामध्ये आता अवंतिका ही आपली बॅग घेऊन इकडे रणदिवेंच्या घरामध्ये एंट्री करत असते. तर आता ऐश्वर्या बोलते की नाही, माझ्याबरोबर या अवंतिकाची मंगळागौर साजरी करणार नाहीये. तर आता इकडे जानकी बोलते की नाही, रणदिवेंची सून ही अवंतिका आहे, त्यामुळे इथून पुढे तुझं ऐकायचं की ह्या अवंतिकाची मंगळागौर साजरी करायची हे आता आईच निर्णय घेतील, असे पण आता ही जानकी सर्वांसमोर बोलते. तर मित्रांनो, आता सुमित्रा ही अवंतिकाला घरामध्ये घेऊन अवंतिकाची पण मंगळागौर साजरी करणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.